नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे मालिका विथ तेजू या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत Lakhat ek amcha dada या मालिकेचा रिव्ह्यू. आजच्या भागामध्ये असं दाखवलं जातं की तेजू झाडून घेत असते. धनू म्हणते मला बोर होते. भाग्या म्हणते तेजू अक्का धनू दिदीला दे झाडू मारायला, तिला बोर होतंय ना. धनू भाग्यापाशी जाऊन म्हणते मी झाडू घेऊन तुला मारीन, मारू का? भाग्या लगेच दादाला आवाज देते. धनू म्हणते काय लगेच दादा दादा करायला लागते, स्वतः फाईट कर माझ्याशी. भाग्या म्हणते माझी वेणी का ओढली? धनू म्हणते मग तू मला झाडू मारायला का सांगते? यांचे भांडणं सुरू असतात. तेवढ्यात राजू येते आणि म्हणते शांत बसा, काय चाललंय सकाळ सकाळ? तेवढ्यात सूर्य आणि तुळजा तेथे येतात. मस्त मॅचिंग मॅचिंग घालून आलेले असतात. धनू त्यांना बघून म्हणते दादा वहिनी मॅचिंग मॅचिंग. राजू म्हणते आज स्पेशल दिसतंय. तुळजा म्हणते आज घाटावर फिरायला जायचंय. धनू म्हणते खरं? अगं मला आधी का नाही सांगितलं, मी तयारी करून येते, चला सगळ्यांनी चला. भाग्या म्हणते ए धनू दीदी, राजूताई आपलं काय काम आहे, ते दोघांचं आत्ताच लग्न झाले ना, जाऊ दे की त्यांना फिरायला. तेजू म्हणते हा भागू बरोबर बोलती, आपलं काय काम आहे, जाऊ दे दादा वहिनीला. तेजू धनूला म्हणते तू तर अजिबात जायचं नाही, आज मी तुला टेन्स शिकवणार आहे. धनू म्हणते अक्का टेन्स नको ना, मला टेन्स शब्द ऐकला की टेन्शन येतं गं, त्यापेक्षा एक काम करते, मी दादा वहिनीसोबत जाते, तुम्ही तिघी राहा घरी. राजू म्हणते ठीक आहे, आज डोसे बनवणार आहेत, मग आम्हीच खाऊ तिघी. धनू म्हणते डोसा ठीक आहे, खा खा तुम्ही, माझा दादा आहे ना, तो काय मला उपाशी ठेवणार आहे व्हय, तो काही ना काही खायला घालणारच. तुळजा हा सगळा प्रकार बघून विचार करते, हा प्लॅन पण फसतोय वाटते. धनू तुळजाकडे बघून विचारते चालेल ना वहिनी तुला? तुळजा होकारती, बळच मान डोलावते. धनू हसते म्हणते अगं वहिनी गंमत करत होते, तोंड बघ कसं झालंय. ती राजूपाशी जाऊन म्हणते आणि तसं पण माझे राजू माझ्यासाठी डोसे बनवत असताना मी बाहेरचं का खाऊ, जावा दादा वहिनी जावो, जिलो आपनी रोमॅन्टिक जिंदगी. तेजू म्हणते धनू अगं ते रोमॅन्टिक असतं ते. सगळे त्यांना बाय बाय करून जातात. इकडे निंबाळकरांच्या घरी समीर किचनमध्ये येतो आणि म्हणतो काय चाललंय, तुम्ही दोघी थकत नाही का, किती काम करताय, जा आराम करा, मी तुमच्यासाठी माझ्या हाताने कटिंग करून आणतो. शालन म्हणते म्हणजे? समीर म्हणतो मेक्सिकन कॉफी करून आणतो, माझ्या हातची मेक्सिकन कॉफी पिऊन बघाल तर तुम्ही चहा पिल्यासारखं वाटेल. शालन म्हणते अहो नको नको, तुम्ही पाहुणे आहात, उगीच त्रास कशाला. समीर म्हणतो अहो काय बोलताय तुम्ही, पाहुणा फक्त 2 दिवसाचा असतो, मी तुमच्या घरात 2 दिवसापेक्षा जास्त दिवस राहणार आहे, तुमचं प्रेम, तुमचं वात्सल्य, तुमचा जिव्हाळा एवढा आहे, त्यामुळे मला परकं वाटत नाही, घर आपलं असल्यासारखं वाटते, त्यामुळे तुम्ही दोघी आईसाहेबांनी आराम करायचा आणि मी मस्तपैकी अमेरिकन कॉफी करून आणणार. मालन म्हणते अहो आता तर तुम्ही म्हणले होते ना मेक्सिका काहीतरी. समीर म्हणतो दोन्ही कॉफींचे प्रकार आहेत, मी वेगवेगळ्या देशांमध्ये फिरत असतो, वेगवेगळ्या कॉफी पित असतो, त्यामुळे हे प्रकार मला माहीत आहे, तुम्ही जा, मी लगेच कॉफी करून आणतो. शालन म्हणते बरं चालतंय व्यवस्थित हा. तो त्या तिथून जातात. तो भांडी काढत असतो. तेवढ्यात तिथे शत्रू येतो आणि म्हणतो हे सगळं काय चाललंय तुझे माकड चाळे. समीर म्हणतो अहो मी माझं कॅरेक्टर DDLJ सारख्या शाहरुखसारखं डेव्हलप करतोय, तो नाही का बायकांना इम्प्रेस करण्यासाठी सगळे कामं करत असतो, तसं मी आईसाहेबांना मदत करतोय. शत्रू म्हणतोय बरं आता हे कॅरेक्टर जरा पण खाली पडलं ना तर मी सनी देओल सारख्या गोळ्या घालीन तुला. आणि तो तिथून जातो. इकडे भाग्या टिपऱ्या खेळत असते, तेजू स्टडी करत असते. धनू चिडून म्हणते यार what I do. Teju म्हणते म्हणजे? धनू म्हणते मला बोर होतंय काय करू. ती येडेवाणी करत असते आणि म्हणते मला जास्त बोर होतंय मी काय करू.
मला पण कुठंतरी बाहेर जायचे. दादा वहिनी गेले तसं. राजू म्हणते मॅचिंग मॅचिंग घालून जायचं का तुला? धनू म्हणते कसं पण जाऊ, पण मला बोर होते त्यामुळे बाहेर जायचंय. तेजू म्हणते अगं आपण जायचं कुठं? धनू म्हणते कुठं पण जाऊ, नदीवर, डोंगरावर, घाटावर, शेतावर, कुठं पण. तेजू म्हणते आपण एक काम करूया, बागेत जाऊया. धनू म्हणते सगळ्यांना विचारते, सगळे आणि निघतात. इकडे समीर कॉफी बनवत असतो. मध्येच इकडल्या तिकडल्या डब्यातून काहीतरी उघडून खात असतो. त्याची कॉफी उतू जाते. तो फडक्याने उतरायला जातो, ते फडकं पेटतं, तो पायाने ते विझवतो. तेवढ्यात तेथे शालन मालन येतात आणि म्हणतात काय झालं, तुम्हाला कुठं भाजलं नाही ना? समीर म्हणतो नाही नाही मी ठीक आहे. मालन म्हणते पण हे कसं काय पडलं? समीर म्हणतो मी किचनमध्ये पहिल्यांदा चालू काहीतरी करत होतो म्हणून झालं. शालन म्हणते म्हणजे याच्या आधी तुम्ही किचनमध्ये कधीच नाही केलेलं का काही काम? समीर म्हणतो नाही. शत्रू मनातल्या मनात म्हणतो हे बुजगावणं अशाने सगळा डाव बिघडवायचं, याला वटणीवर आणण्यासाठी खतरनाक आयडिया शोधली पाहिजे. शत्रू म्हणतो समीरजी येता का बाजूला? समीर म्हणतो नाही नाही, जे काय बोलायचं ते इथूनच बोला. शत्रू म्हणतो अहो चला माझ्या हातची कॉफी पाजतो तुम्हाला. समीर नाही नको म्हणत असतो आणि तिथून पळून जातो. इकडे तुळजा आणि सूर्या घाटावर आलेले असतात. तुळजा सूर्याला म्हणते सूर्या आठवते का काही? सूर्या म्हणतो हो, आपण लहानपणी इथे यायचो आणि घर घर खेळायचो. तुळजा म्हणते आणि बायको म्हणून तू नेहमी मलाच निवडायचा आणि खेळत असताना नेहमी बोलायचा या घाटावर आपण आपलं घर बनवूया. तुळजा सूर्याला म्हणते आज घर बांधू नाही शकले पण तुझ्यासाठी हे तयार केले आणि तिने एक मस्तपैकी डेकोरेशनवाला बनवलेलं असतं. सूर्या म्हणतो हे माझ्यासाठी खरं? आणि तो आत जातो आणि म्हणतो तुळजा तू माझ्या लहानपणापासूनच स्वप्न पूर्ण केले, पण तुझं हे सगळं कशासाठी? तुळजा म्हणते तुझ्यासाठी. सूर्या म्हणतो माझ्यासाठी? तुळजा म्हणते हो, तू माझ्यासाठी किती स्पेशल आहे हे सांगायचं होतं मला, तू माझं आयुष्य झालाय हे सांगायचं होतं मला, आता तुझी स्वप्न तीच माझी स्वप्न झाले हे सांगायचं होतं मला. सूर्या म्हणतो तुळजा हे सगळं काय बोलते तू? तुळजा म्हणते ते जे काही कालपासून सांगण्याचा प्रयत्न करते ना सूर्या, माझं मन तुझ्यात अडकले, आता त्याला तुझ्याशिवाय काहीच सुचत नाही, काहीच दिसत नाही, जिथे तिथे फक्त तूच दिसतो, आता माझ्या मनाच्या रंगमहालात तुझी जागा अढळ आहे. आणि ती म्हणते सूर्या मी तुझ्या प्रेमात पडले, तुझ्या रंगात रंगून गेले मी, आता माझी पण नाही राहिले, मी तुझी झाले, माझं आयुष्य मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत सूर्या. आणि सूर्या हे ऐकून तिला हसतो आणि म्हणतो तू मस्करी करते ना, मला माहिती आहे तू आणि माझ्या बहिणी मिळून माझ्यासोबत खेळ खेळताय ना, मला गंडवू नका, काजूपुड्या दाखवायचे मोबाईलमध्ये, बकरा कसा बनवायचा ते लोकांना, तू मला बकरा बनवते ना, मी असं नाही फसणार, माहिती आहे मला. अगं कुठं तू आणि कुठं मी, तुझं प्रेम माझ्यावर शक्य तरी आहे का हे? आणि काय तर म्हणे मी तुझ्या रंगात रंगून गेले. सूर्या हसून हसून टाळ्या वाजवत म्हणतो तुला भारी बकरा करायला जमतं हा तुळजा. तुळजा म्हणते सूर्या मी मस्करी नाही करत, मी खरंच बोलते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. सूर्या म्हणतो बरं बरं खरं बोलतेस तू, मग मला एक सांग तुळजा, माझ्यात काय आहे प्रेम करण्यासारखं? तुला मी वेडा वाटलो का? तुळजा तुला काय मिळणार आहे माझ्यावर प्रेम करून? इथं गावात खितपत पडशील तू, तुझी किती मोठी स्वप्न आहेत माहीत आहे मला, आणि म्हणे माझ्यावर प्रेम आहे. तुळजा सूर्याला म्हणत असते, सूर्या तू प्लीज असा हसू नको. सूर्या म्हणतो, हसू नको तर काय करू? अगं कळालं ना बाहेरच्या लोकांना तुझ्यावर ते हसतील, तुला येड्यात काढतील, काही पण म्हण, तू मोठा जोक केलाय हा. तुळजा त्याला म्हणत असते हसू नको, पण सूर्याचा याच्यावर काही विश्वास बसत नसतो. ती म्हणते प्लीज हसू नको, नाहीतर मी या घाटावरून नदीत उडी टाकेल. सूर्या तरी पण हसत असतो आणि म्हणतो अजून एक जोक, पण या जोकपेक्षा आधीचा जोक चांगला होता. काय तो? सूर्या मी तुझीच झाले, तुझ्यावर प्रेम आहे. तुळजा सूर्याला म्हणते ठीक आहे, मी पाण्यात उडी टाकल्यावर तुला विश्वास बसेल ना, जाते मी. आणि ती जाते. सूर्या बोलतच असतो, तिच्याकडे त्याचं काहीच लक्ष नसतं आणि तो एक बोलतच राहतो. तुळजा खरंच पाण्यात उडी टाकते. सूर्याला आवाज येतो, त्यामुळे तो नदीकडे पाहतो. सूर्या पळतच तिकडे जातो आणि तिला थोडंसं बाहेर काढतो. सूर्या तुळजाला म्हणतो, तुळजा तू एडी बिडी झाली का ग? तुला एड लागलंय का? का उडी मारली तू? जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर? तुळजा म्हणते मी ऑलरेडी बुडले सूर्या तुझ्या प्रेमात. I love you so much Surya. आता मला कुठंही बुडायची भीती राहिलेली नाही, कारण मला खात्री आहे मी बुडायला लागल्यावर तू येशील मला वाचवायला. सूर्या तू माझ्याहून माझ्यावर जास्त प्रेम करतो हे मला माहिती आहे. सूर्या काही न बोलता बाहेर येऊन बसतो. तुळजा पण त्याच्यापाशी बसते आणि तुळजा त्याला विचारते, सूर्या माझ्या प्रश्नांचं उत्तर दिलं नाही तू. सूर्या तुळजाचा हात पकडून पुढे चाललेला दाखवलेला आहे. या दोघांकडे लिटल तुळजा आणि लिटल सूर्या बघत असतात आणि आजचा भाग इथे संपतो. कालच्या एपिसोडमध्ये कमेंट करणाऱ्या प्रेक्षकांची नावं आहेत उज्ज्वला हातागळे, तेजस, विजया गायकवाड, संदीप पाटील, शिवाजी खरात, मयूर सोळसे, अण्णा सोनटके, तेज. धन्यवाद. आजचा रिव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.